श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 13 मार्च 2025 वार गुरुवार, म्हणजेच उद्या आहे होळी. हुताशनी पौर्णिमा देखील म्हणून ओळखली जाते किंवा शिमगा देखील म्हटलं जातं. तर होळीमध्ये नारळ का टाकला जातो, होळीमध्ये नारळ का अर्पण केला जातो? होळी सण अवघा बघा हा अगदी आपण आनंदाने उत्साहाने साजरा करत असतो. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी येणारा होळी हा सण भारतात अगदी मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जातो. होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून साजरा करतात आणि या दिवशी लोक एकमेकांमधील मतभेद विसरून एकत्र येतात. होळीच्या दिवशी होलिका दहन केलं जातं, तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला रंगांची उधळण करून होळी देखील खेळली जाते. त्याचप्रमाणे होळीचा सण साजरा करताना अनेक प्रथा परंपरा ह्या आहेत, विविध भागात वेगवेगळ्या पाळल्या जातात आणि यापैकी एक म्हणजे होळीत नारळ टाकण्याची प्रथा. बघा, होळीत नारळ अर्पण केला जातो. खरं तर आपल्यापैकी अनेकांना बघा होळीत नारळ टाकला जातो हे अनेकांना अजूनही माहीत नाही की हा का टाकला जातो. याचीच माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. होळीत नारळ टाकण्याची परंपरा आहे, पण होळीत नारळ का आणि कशासाठी टाकला जातो हे अनेकांना माहीतच नसते. तर नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणांचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे पूजेमध्ये नारळाला विशेष महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर का नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. होलिका दहनाच्या दिवशी आगीत नारळ अर्पण केल्यास घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते असं म्हटलं जातं. तसेच घरातील व्यक्तींवर असलेला कर्जाचा डोंगर देखील हलका होण्यास मदत होते. त्याचबरोबर असं देखील म्हटलं जातं की नारळाला होळीच्या अग्नीत समर्पित केल्यास व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना शुभ आशीर्वाद देखील प्राप्त होतात. तसेच होलिका दहनाच्या दिवशी कापूर टाकून नारळ जाळल्यास तुमची अनेक दिवसांपासूनची रखडलेली कामं जे आहेत ते देखील मार्गी लागण्यास मदत होते.
तर होळी पूजनाचा शुभ मुहूर्त हा बघा 13 मार्च 2025 म्हणजेच उद्या रात्री 11 वाजून 26 मिनिटांपास वाजल्यापासून ते रात्री 12 वाजून 30 वाजेपर्यंत पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी घरातून एक नारळ हातात धरून शेंडी बाहेर असेल असा हातात पकडायचा आहे आणि हा हातात धरावा. तसेच तो नारळ संपूर्ण घरात फिरवून होळीच्या दहनाच्या मुहूर्तावर अग्नीत आवर्जून अर्पण करावा, जेणेकरून तुमच्या बघा घरातील ज्या काही नजरदोष असेल, काही आर्थिक समस्या असतील, तर काही रखडलेली कामं जर असतील तर ती याने दूर होणार आहे. आणि बघा त्यामुळे तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास देखील राहणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.